मग हे सगळं एका एकत्र येऊन काम करण्याची जी वृत्ती गावागावामध्ये दिसते ती शहरामध्ये दिसत नाही. म्हणून गावात जाऊन राहा, हवा पालट करा, म्हणजे तुम्हाला निरोगी आयुष्य मिळेल, असं जे गावात शहरातले डॉक्टर सांगतात त्याचं कारण हेच आहे. नमस्कार, मी वैद्य सुविनय दामले. माणसं दुर्मिळ झालीत, असं काम करणारी माणसंच मिळत नाहीत. असं डोक्याला मुंडासं आणि आपल्या कामात तल्लीन होऊन काम करणारी माणसं आज कोकणातनं सुद्धा गायब व्हायला लागलेली आहेत. माणसं गायब होण्याचं कारण काय, तर गावामध्ये काही कामच उरलं नाही. अशा पद्धती पूर्वीचं जे घर मातीचं घर होतं, ही मातीची घरच नाही. मी आता जिथे बसलोय याला पेळ म्हणतात, पेळ, आणि मस्त सारवलेली आहे. छान बसायचं, पाय सोडून बसायचं, झोपायचं, गार वारा घ्यायचा, पंख्याची पण गरज नाहीये. मातीला हा शेणाचा गिलावा जो केलाय त्याने इतका थंडावा येतो की तुम्हाला एसीची गरजच नाही. मी आता या तांबळ कृषी पर्यटन केंद्रामध्ये जिथे आहे तिथे या मातीची घरं घरं जी आहेत ही घरं मी तुम्हाला आतनं पण दाखवणार आहे. ते घर अतिशय सुंदर, त्याच्यातलं जे एक वातावरण निर्मिती जी आहे, अर्थात हे सगळं वातावरण निर्माण करण्यासाठी तशी दृष्टी लागते. परमपूज्य काका महाराज गावडे यांच्या संकल्पनेतनं साकार झालेलं हे जे काही तांबाळ हे कृषी पर्यटन केंद्र एका बाजूने पर्यटन पण आहे आणि एका बाजूने आपल्या बुद्धीला काही खाद्य देऊन जातं. आपण आता या मातीच्या घरात, जुन्या पद्धतीने सजवलेल्या मातीच्या घरात आतला नजारा बघतोय. जुन्या पद्धतीच्या मातीच्या भिंती, त्याला असलेल्या खुंट्या, त्याला असलेल्या खिडक्या, प्राचीन भारतातली अशा पद्धतीची बैठक व्यवस्था, शेणाने सारवलेली जमीन, पण बाथरूमची सोय आतमध्येच आहे. छान कपाट आणि कोनाडे, कोनाड्यामध्ये असलेला तेलाचा दिवा आणि अधिष्ठान रूपी असलेला भगवंत, हेच या रिसॉर्टचं वैशिष्ट्य. आपण नंतर बघणार आहोत पुराण वस्तू संग्रहालय. जुन्या पारंपरिक वस्तूंचं जतन त्यांनी करून ठेवलंय. ह्या जुन्या परंपरा जी आहेत, माटव घालणं ही केवढी मोठी परंपरा होती, नळे परतणं ही केवढी तरी मोठी परंपरा होती. घरात काही सार्वजनिक कामाच्या निमित्ताने असे घराच्या समोर खळं जे असतं, खळं म्हणजे अंगण, याला जे खांब असतात याला बेडलेमाडाची सोपं लावणं, केळीचे दोन खांब आणून पुरणं, ही केवढी मोठी सौंदर्य दृष्टी होती. सगळं हिरव्या रंगाचं आणि पुन्हा त्याला आंब्याचे टाळ आणि गोंड्यांच्या माळा. कशाला पाहिजे इव्हेंट मॅनेजर, हे आमच्या गावचे इव्हेंट मॅनेजर आहेत. सगळी कामं त्यांना माहिती असतात. मग धान्य कुठून आणायचं, लाकडं कुठनं गोळा करायची, चिखल झाला तर पाणी बाहेर कसं काढायचं, बसण्यासाठी व्यवस्था कशी करायची, हे सगळं यांना माहिती असतं. कोयत्याला धार कशी लावायची आणि पाट्या वरवंट्याला टाके कसे घालायचे हे सुद्धा यांना माहिती असतं. गावात अन्य मंडळी आहेतच ज्यांना बलुतेदार म्हणतात. ही बलुतेदारी पद्धत जी होती ही पद्धत आता रद्दच झाली. ही माणसं पूर्वी एका घरातनं दुसऱ्या घरात, दुसऱ्यातनं तिसऱ्या घरात, ज्यांच्याकडे जे काम आवश्यक आहे ते काम करण्यासाठी ही गावची माणसं आपोआप सहजपणे न बोलवता जायची. घरात पापड घालायचा कार्यक्रम असला तर चाळीतल्या सगळ्या बायका पापड घालण्यासाठी तिथे यायच्या. त्यांच्या घरामध्ये काही कार्य असलं तर त्यांच्याकडे चकला करण्यासाठी बाकीच्या घरातल्या बायका तिथे जायच्या. हे जे साहचर्याचं जीवन जे होतं याला ग्रामीण जीवन म्हणतात. आणि हे जेव्हा आपल्याला प्रत्येक गावामध्ये पाहिजे असेल तर ती गावची जी परंपरा आहे, गावच्या ज्या प्रथा आहेत, रूढी आहेत आणि एक एकोपा जो आहे, कुटुंब व्यवस्था जी आहे, एकत्र कुटुंब पद्धती जी आहे, ही जर आपल्याकडे शाबूत आपल्याला ठेवता आली तर हे आपल्याला पूर्वी जे गत वैभव आमचं होतं, सोने की चिडियावाला देश, त्याच्यातली ही एक सोने की चिडिया होती. मग हे सगळं एका एकत्र येऊन काम करण्याची जी वृत्ती गावागावामध्ये दिसते ती शहरामध्ये दिसत नाही. म्हणून गावात जाऊन राहा, हवा पालट करा, म्हणजे तुम्हाला निरोगी आयुष्य मिळेल, असं जे गावात शहरातले डॉक्टर सांगतात त्याचं कारण हेच आहे. तुम्ही गावामध्ये या, साहचर्याचा जीवन बघा. संध्याकाळी कुठेतरी केळीच्या बागामध्ये जा, नारळाच्या झाडाखालची साफसफाई करा, कुठेतरी पेरूच्या झाडाखाली पडलेले जे काही कागद कपटे असतील ते उचलून टाका, प्लास्टिकच्या बाटल्या खचाखच भरलेल्या असतात त्या उचलून टाका. अशी कामं देखील आपण करू शकतो. आणि अशी कामं जर केली तर ती सुद्धा ईश्वराच्या चरणी रुजू होतात. ही सुद्धा एक प्रकारची पूजाच आहे. देवळात जाऊन पूजा केलीच पाहिजे, परंतु सामाजिक स्तरावर हा जो काही गावातला कचरा आहे हा काढणं किंवा त्याची स्वच्छता ठेवणं, इकडे तिकडे पचा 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 थुंकणं, एक शपथ जर आपण घेतली की मी प्लास्टिकची बाटली बाहेर टाकणार नाही, माझा जो कचरा आहे तो मी माझ्या बॅगमध्ये ठेवेन, की मी बाहेर चॉकलेटचा तुकडा सुद्धा टाकणार नाही कव्हरचा, अशा पद्धतीत काही संकल्प जर केले तर गावातलं वातावरण चांगलं राहील. प्लास्टिक मुक्त गाव, थर्माकोल मुक्त गाव, या पद्धतीत आपण समजा जर जीवन जगायचं ठरवलं तर प्रत्येक गावातल्या प्रत्येक युवकाने हा जर वसा घेतला तर गावाचा विकास दूर नाही. धन्यवाद.